आपले सामाजिक कार्यकर्ते बाळा राणे यांनी हा एक सामाजिक माणुसकीचा रथ निर्माण केलेला आहे. या रथाचा उद्देश आहे की समाजामध्ये प्रबोधन करणे आणि समाजामध्ये जागृती करणे. समाजामध्ये तसं बघितलं तर मोठ्या प्रमाणामध्ये अंधश्रद्धा, जातीयता, व्यसनाधीनता, भ्रष्टाचार असे कितीतरी गोष्टी आहेत की ज्याच्याबद्दल बोलण्याची गरज आहे. ज्यावेळी आम्ही या गोष्टींबद्दल बोलतो त्यावेळी बोललं विसरून गेलं, बोललं विसरून गेलं असं होतं. परंतु तसं न होता प्रत्येक गावोगाव आमचा रथ पोचला पाहिजे. ही जनजागृती गावोगाव झाली पाहिजे. प्रत्येक बाजाराच्या दिवसाला हा रथ तिथं गेला पाहिजे आणि या रथाने भ्रष्टाचार किती वाईट आहे याची जाणीव लोकांना करून दिली पाहिजे. अंधश्रद्धा किती घालवणे किती गरजेचं आहे हे लोकांना पटवून दिलं पाहिजे. त्याचबरोबर जातीयता समाजातनं नष्ट केली पाहिजे. असे कितीतरी प्रश्न घेऊन या रथाच्या मार्फत आम्ही जाण्याचा प्रयत्न करतो आहे आणि याला प्रामुख्याने बाळा राणे याने एक सामाजिक कार्यकर्ते म्हणून हे एक उत्कृष्ट रथ निर्माण केलेला आहे. मी बाळा राणेंचं अभिनंदन करतो आणि आमचे मित्र कानशिडे सर यांना या रथाबद्दल माहिती देण्याची विनंती करतो.